सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या YouTube चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी कुठलीही माहिती किंवा काही मार्गदर्शन करणार नाहीये, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्याकडे असलेले, मी सध्या रिसेंटली ऑर्डर केलेले काही छान प्रोडक्ट्स, ज्याचा मला खूप छान अनुभव आला आणि ते प्रोडक्ट मी फक्त तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे मेकअप प्रोडक्ट्स आहेत. बाहेर जाताना चेहऱ्याला काय काय लावायचं हा प्रश्न मलाही बरेच दिवस पडला होता आणि तुम्हालाही तसा प्रश्न नक्कीच पडला असेल आणि त्याचं सोल्युशन मला मिळालेलं आहे, तेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी बाहेर जाताना कशी रेडी होते, कुठले प्रोडक्ट्स कुठल्या क्रमाने लावते आणि कुठल्या कंपनीचे प्रोडक्ट्स वापरते, कुठल्या कंपनीचे प्रोडक्ट्स मला बेस्ट वाटले ते सांगणार आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे आणि इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता मी चेहरा स्वच्छ धुतलेला आहे. हा, पहिल्यांदा हे सांगते, मी कुठल्याही प्रकारचं प्रमोशन करत नाहीये, कुठल्याही प्रोडक्टचं किंवा कुठल्याही कंपनीने, कुठल्याही ब्रँडने मला काही असं प्रमोशन ऑफर केलेलं नाहीये. हे मी फक्त माझा ऑनेस्ट रिव्ह्यू देतेय. कुणाचंही ही जाहिरात करण्याचा माझा हेतू नाही किंवा कोणीही मला हे पेड प्रमोशन दिलेलं नाहीये, त्यामुळे मी ही फक्त माझी प्रामाणिक माहिती तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर पहिल्यांदा आता मी चेहरा स्वच्छ धुतलेला आहे पाण्याने आणि आता मी चेहऱ्याला काहीच लावलेलं नाहीये. चेहऱ्याला काही न लावता आता मी पहिल्यांदा लावणार आहे हे मॉइश्चरायझर. तर मॉइश्चरायझर कोणत्या कंपनीचं वापरते मी? हे पिलग्रिमचं इल्युमिनेटिंग मॉइश्चरायझर मी ऑर्डर केलेलं आहे आणि ते मला बेस्ट वाटलंय, तेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर हे मॉइश्चरायझर छान पॅकेजिंग मध्ये असं हे मॉइश्चरायझर आलेलं आहे. तर आता मी थोडंसं मॉइश्चरायझर घेते आणि ते चेहऱ्याला लावून घेते. मॉइश्चरायझर लावल्यानंतर आपण लावणार आहोत कुठल्याही मेकअपचा बेस मॉइश्चरायझर असावा, कारण स्किन प्रोडक्ट्सने किंवा या मेकअप प्रोडक्ट्सने आपली स्किन ड्राय होत असते आणि स्किन ड्राय होऊ नये, स्किनवर कुठलाही वाईट परिणाम होऊ नये यासाठी आधी मॉइश्चरायझर लावणं गरजेचं आहे. त्यामुळे मेकअपही छान फिक्स होतो आणि चेहरा ग्लोईंग दिसतो. त्यामुळे पहिल्यांदा मी लावलं मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर नंतर मी आता लावणार आहे हे पिलग्रिम्सच ग्लो प्रायमर. या प्रायमरमुळे काय होतं, तर या प्रायमरमुळे तुमच्या चेहऱ्याला मेकअपच्या दुष्परिणामांपासून वाचवता येतं हे प्रायमर तुमच्या चेहऱ्यावर एक लेअर फॉर्म करतं. अगदी ट्रान्सपरंट असा लेअर प्रायमरमुळे तुमच्या चेहऱ्यावर फॉर्म होतो आणि प्रायमर लावल्यामुळे हे मेकअप प्रोडक्ट्स तुमच्या स्किनमध्ये पेनिट्रेट होत नाहीत, ते वरच्यावर राहतात आणि त्यामुळे मेकअप प्रोडक्ट्समध्ये असलेल्या केमिकल्सचा कुठलाही दुष्परिणाम तुमच्या चेहऱ्यावर होत नाही. तर मी यानंतर लावलेलं होतं हे प्रायमर. आता मॉइश्चरायझर प्रायमर झाल्यानंतर हे पिलग्रिमचं ड्रीम मॅट फाउंडेशन जे आहे ते मी ऑर्डर केलं होतं. पिलग्रिमचंच ड्रीम मॅट फाउंडेशन, हे तर तुम्हाला उलट दिसत असेल, हे पाहून घ्या. पिलग्रिमचं ड्रीम मॅट फाउंडेशन असं दिसेल. तर हे ड्रीम मॅट फाउंडेशन मी चेहऱ्याला लावणार आहे. पिलग्रिमचं सुंदर प्रोडक्ट आहे. अगदी थोडं घेतलं तरी एकदम एवढंसं मी घेतलेलं आहे. याचं कव्हरेज छान आहे. ब्लेंड केल्यानंतर अशा प्रकारे हे प्रोडक्ट स्किनवर छान प्रकारे बसलेलं आहे, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि चेहरा फ्रेश दिसू लागलाय. तुमचा जवळचा कुठला कार्यक्रम असेल, लग्न असेल, पूजा असेल, तुम्हाला बर्थडे पार्टीसाठी जायचं असेल, पार्लरमध्ये जायला वेळ नसेल, तुम्हाला घरच्या घरी छानसा सुंदरसा मेकअप करायचा आहे किंवा तुम्ही युट्यूब क्रिएटर आहात, तुम्हाला एखादा व्हिडिओ बनवायचा आहे, त्यासाठी देखील तुम्हाला सुंदर असा मेकअप करायचा आहे, तर कुठेही जाण्याची गरज नाही. हे प्रोडक्ट्स तुम्ही ऑर्डर करा आणि तुमचा छान असा लुक या प्रोडक्ट्समुळे तयार होणार आहे. याच्यावर फक्त काजळ आणि लिपस्टिक लावली की तुमचा मेकअप झाला असं होणार आहे. त्यामुळे हे प्रोडक्ट्स तुम्ही नक्की वापरा. याच्यामध्ये मॉइश्चरायझर, प्रायमर आणि हे म्हणजे फाउंडेशन, ड्रीम मॅट फाउंडेशन हे प्रोडक्ट्स आहेत. हे प्रोडक्ट्स मी आज वापरलेले आहेत आणि मला हे प्रोडक्ट्स खूप छान वाटले, त्यामुळे ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी एवढाच माझा हेतू होता. बाकी कुठल्याही प्रोडक्ट्सची जाहिरात करण्याचा माझा याच्यामध्ये कुठलाही हेतू नाही किंवा कुठलंही हे पेड प्रमोशन किंवा पैसे देऊन ब्रँड्सची माहिती द्यायला लावली असं काही नाहीये. याच्यानंतर हा मेकअप फिक्सर देखील आहे. हा मेकअप फिक्सर देखील तुम्ही पिलग्रिमचा ऑर्डर करू शकता. यामुळे तुमचा मेकअप दिवसभर असाच फिक्स राहणार आहे. तो मेकअप कुठल्याही प्रकारे फेड होणार नाहीये. सध्या लग्न सीझन चालू आहे, तुम्हाला कुठेही लग्नाला जायचं असेल आणि तुमच्याकडे हे 4-5 प्रॉडक्ट जर असतील तर तुमचा मेकअप अगदी सुंदर होणार आहे. घरच्या घरी कमी खर्चात मेकअप होणार आहे, कारण हे फाउंडेशन अगदी थोडंसं लावलं तरी देखील पूर्ण चेहरा कव्हर करतो आणि चेहऱ्यावरचे डाग, चेहऱ्यावरचा काळेपणा सगळा कव्हर होऊन जातो.